पुन्हा एकदा ना। उपस्थित सर्व रसिक मायबाप प्रेक्षक तुम्हाला मी वाजे आणि संपूर्ण आमच्या नाच मंडळाचा दुसऱ्या बारीसाठी मानाचा मुजरा करतो सुंदर कार्यक्रम कर या ठिकाणी आमचे प्रतिस्पर्धी शाहीर ज्ञानिपजी भोईनकर सर यांनी केलेला आहे या ठिकाणी त्यांचं मी अभिनंदन करतो जितकं जमेल तितकं त्यांच्या पहिनं त्यांनी कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे नाचणाऱ्या मुलांचं देखील मी कौतुक करतो अभिनंदन करतो कलेला वय नाही आणि आज त्यांच्या नाचणाऱ्या मुलांनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं त्यांचं मी अभिनंदन करतो कारण आज मुंबईच्या रंगमंचावर हाताच्या बोटावर मोजण्यात की नाच राहिलेले आहेत सर्वात जास्त यावर्षी कार्यक्रम केला रसिकांचं मनोरंजन ज्यांनी केलं ती माझी नाचणारी मुलं सुंकाई देवी नाच मंडळ अडूर आपल्या गोवागर तालुक्यातलीच आहेत देवीच्या आशीर्वादाने आज वर्षाच्या बाराही महिने ते या रंगमंचावर आहेत आईचा आशीर्वाद आहे परंतु आपली कला आपण सादर केली पाहिजे असं या कलाकारांनी ठरवलेलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो तीनशे बत्तीस कार्यक्रम आमच्या भोईनकर सरांनी वाजवून केलेले आहेत वाजवून गायलेले आहे इथं आमचे हे ढोलकीवाले बसलेत बस ना बुवा हिरो हिरो कापड घालून बसलेत ना त्यांनी पण असे बरेच कार्यक्रम वाजवून गेले परंतु की किती बोलले ना मी एवढे वाजवले तेवढे वाजवले बुवा म्हणाले कि मनाचा मोठेपणा नाही परंतु चारशे नव्याण्णव हा त्यांचा कार्यक्रम आहे असे किती कार्यक्रम आम्ही केले बुवा किती असे कार्यक्रम गाजवले परंतु लिहायला कधी आम्हाला वेळ नाही भेटला बुवा चारशे नव्याण्णव तुमचे बुवा नऊशे नव्याण्णव दे परंतु चारशे नव्याण्णव जरी कार्यक्रम असला तरी बुवा चारशे नव्याण्णव तुम्ही शेडी लावू शकता परंतु मला कधी लावू शकत नाही लक्षात ठेवून भोयनकर बुवा चुकून पण प्रयत्न करू नका बुवा दोन तीन चाले अशा मिक्स करून गातात बुवना वाटत वा असेल की अशा चाले मिक्स करून गायला की प्रतिस्पर्धी उत्तर देऊ शकत नाही त्यांच्या परीने त्यांनी केलेला आहे कितीही लपण्याचा प्रयत्न करा भोईनकर बुवा तुमच्या तावडीत मी चुकून पण कधी भेटणार नाही हे तुम्हाला चांगलं माहिती आहे वेळ फार कमी दहा मिनिटं दिली आहेत त्यामुळे दहा मिनिटामध्ये जेवढं तुम्हाला बुवा घष्ट व्हायचं तेवढं मी घस प्रयत्न करत आहे पुढे हा अमोल बुवा अमोल दादा ती चाल अशीच आहे बुवा आपल्याला लपटवत आहे ते मध्येच कुठेतरी भरकवडत आहेत बुवा ही ओरिजिनल चाल आहे त्यांनी मध्येच शॉर्टकट मारलेले आहे आणि जरी तुम्ही मला तुमच्या शिष्याप्रमाणे जरी समजत असाल तरी एक मात्र सल्ला तुम्ही आज मास्तर हो मास्तर माझ्याकडून घेऊन जायचं आहे हे जे कलाकार आहेत ते जेव्हा चुकतात तेव्हा भर उघड्यावर असं त्यांच्यावर भडकायचं नसतं बोवा तुम्ही तुमच्या संगीतकारावर भडकताय हा फार चुकीचा गुण आहे तुमचा तो तुम्हाला आज या ठिकाणी बदलायचा आहे चारशे नव्याण्णव नाव कार्यक्रम का मध्ये हा पॉईंट लिहून ठेवा बुवा आणि म्हणून घागरा आणि चोलीचा त्यांनी विषय घालला आहे तू बी नेस मी बी नेश गोवा तू बी नेस आता म्हणून काय म्हणतोय बघा पाहू ना माझी घागरा याच्या तोंडाशी आलाय फेस पाहून माझी घागरा सोळी याच्या तोंडाशी आलाय फेस ही केस बनकामातून गेली ही केस ही केस बनकामातून गेली केस ही केस बनकामातून थोडक्यात आपलं मनोरंजन करत आहे कमळाची कळी या बेड़काला कधी प्राप्त होत मोत्यांच्या माळा कुठलाही शहाणा बुवा त्या गाडवाच्या गळ्यात घालत नाही तिळा त्या डुकराच्या कपाळाला कोणी लावत नाही आणि हा कावळा किती लठ झाला तरी तो या मोराची बरोबरी करू शकत नाही त्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारलेला आहे आमच्या देखील गुरुंच्या वाचनामध्ये हा विषय आलेला आहे परंतु तंतोतंत जे पुढे तुम्ही विचारत ती कोणाची पत्नी होती अर्धवट उत्तर देण्यामध्ये कोणताही या ठिकाणी अर्थ नाही त्यामुळे तुमचा देखील प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे अर्ध आहे आणि जेव्हा तंतोतंत पूर्ण असं उत्तर येईल तेव्हा तुमच्या विषयाला जरूर हात घालू आणि म्हणून अरे हुआ न मी खुळ खोळा अति तिच्या सामन्यात तुझा हुआकारी नी बुवा मी, खुल मी शक्ती वाल वाझे बो आम्ही शक्तीवाला वाझे बो आम्ही शक्तीवाला तुझ्या पोडा झुके का नाही वाजे बो आम्ही शक्तीवाला तुझ्या पोडा झुके का नाही वाझे गोवा मी शक्तीवाल वाझे बो आम्ही शक्तीवाला तुझ्या बोड झुंके का झाला वाजे गोवा मी शक्तीवाला तुझ्या बोडा झुंके का नैरस झाला दुल्हन का तो लगता है पल भर में कैसे बदलते रिश्ते अब तो हर अपना गाणा लगता है आणि म्हणून मैशासचा विषय आहे आज इथे तू मूर्खा माझ्याशी लढणार काय अरे तुलाच काय तुझ्या बापाला ते जपणार काय गर्वाचा फुका तुझा मी फोडणार हाय पातीनं गाडीनं तुझ्या उरावर येऊ I do not शेवटचा विषय या ठिकाणी सुरुवातीलाच हे जे काही प्रकरण घडत आहे त्याला निषेध केलेला आहे आणि एक या नाताने या ठिकाणी हा निषेध कसा जाहीर करतोय बघा माझ्या भीमा भीमान भी नाय सोन्या नोटी पिसाळ ले कुत्रे फरसात फटकवाहो पिसाळाले कुत्रेचा नूरे फर जाऊ कत फटकवा माई माऊली ना माझ्या ताई ना तो हवा अहो पिसाळ ले कुत्रे हे फर चौकात फटकवा माई माऊलींना माझ्या ताईंना असा तो हवा या या भडव्यांना या या भडव्यांना भडव्यांना फ्वासावर लटकवा या भडव्यांना भडव्यांना फासावर लटकवा वा, भाई मा मा ना माझ्या ताईना यात हवा या फाडव्यांदा भाडव्यांदा पासा भरा लटकवा ठिकाणी गुहागर जिल्हा रत्नागिरी यांचे मी पुन्हा एकदा सदस्य ऋणी आहे की आज आपण आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिलात आणि माझे प्रतिस्पर्धी शाही सलमान नांदी भोईनकर सर यांना दुसऱ्या भाषे दे शुभेच्छा देतो बोल श्री गणपती गाजान धन्यवाद